आज पंढरपुरात पुन्हा धारदार शस्त्राचा थरार आढळून आलाय. भर चौकात दिवसाढवळ्या एका 17 वर्षाच्या तरुणावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दहीहंडीच्या कार्यक्रमादिवशी जुनी पेठ येथे सतूरने वार झाल्याची घटना ताजी असतानाच आज गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक पार पडते न पडते तोच भर दुपारी आणि भर चौकात दोन गटात हाणामारी होऊन एकावर धारदार शस्त्राने वार झाल्याची घटना घडल्याने पंढरपूर शहरात भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार पंढरपुरातील संत गजानन महाराज मठासमोर आज दुपारी श्रेयस धर्मा पवार, वय वर्षे अंदाजे 17, याच्यावर हा प्राणघातक हल्ला झालाय. घटनेची माहिती समजताच पंढरपूर शहर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि जखमीस पंढरपूर सामान्य रुग्णालयात दाखल केले गेले. परंतु येथे उपचार होत नसल्यामुळे त्याला दुसरीकडे उपचारासाठी हलवले आहे. हा हल्ला कोणी केला, का केला याबाबत पोलिसांकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिली गेली नसून पोलिसांची पुढील कार्यवाही सुरू आहे.